राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे, होय, एकशे वीस शेतकरी जाणार परदेशात. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आज बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे ही योजना राबवण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. याच्यामध्ये एकशे वीस शेतकरी हे जाणार परदेशात. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्यातील शेतकऱ्यांना विविध प्रगत देशातील विकसित आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती होण्यासाठी तसेच शेतमालाची निर्यात, कृषी मालाचे पणन व बाजारपेठेतील मागणी, कृषी माल प्रक्रिया याचबरोबर त्या देशातील उपयोगात येत असलेले अद्ययावत तंत्रज्ञान अवगत करून त्याचा वापर राज्यातील शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतावर व शेतीमध्ये करण्यासाठी सहाय्य करणे, विविध देशांनी विकसित शेती तंत्रज्ञान व अनुषंगिक बाबी यांची माहिती त्या देशातील शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष चर्चा करून तसेच क्षेत्रीय भेटी, संबंधित संस्थांना भेटी इत्यादीद्वारे शेतकऱ्यांचे ज्ञान आणि क्षमता उंचवण्याकरता कृषी विभागाकडून राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे आयोजित करण्यात येतात. तदनुसार सन दोन हजार चार व दोन हजार पाच पासून ही योजना आता सुरू आहे. आता याची अंमलबजावणी तात्काळ होणार आहे. आता शासन निर्णय पाहूया. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे या योजनेअंतर्गत एकशे वीस शेतकरी व सहा अधिकारी यांच्या परदेश दौऱ्याकरता म्हणजे एक कोटी चाळीस लाख रुपये या ठिकाणी प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. तर शासनाने विहित केलेल्या तरतुदीनुसार सदर योजनेची अंमलबजावणी करण्यात यावी व त्या अनुषंगाने सदर योजना सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राबवण्याकरता मार्गदर्शक सूचना आयुक्त कृषी यांनी निर्गमित करण्यात यावं असं सांगण्यात आलेलं आहे. तसंच सदर योजना ही राबवण्याकरता संचालक विस्तार व प्रशिक्षण तथा राज्य नोडल अधिकारी यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात यावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.